मनाला वेदना होऊ नयेत म्हणून प्रयत्न करायचा. मग हा रबर बँड टेक्निक वापरा. दुसरा एक प्रकार आहे, तो म्हणजे सगळ्यात चांगला आहे, संधीचा प्रकार. एका चित्रकाराने एक चित्र काढलं. चित्रामध्ये त्यानं काढलं, एक स्त्री काढली. स्त्रीच्या डोक्यावर एक बुरखा घातला आणि स्त्रीच्या डोक्यावर बुरखा आणि पायाला पंख लावले. सगळे लोक म्हणले हे काय? म्हटलं बघा तर बारकाईनं काय, स्त्री तर आहे पण पाय नाहीत, पंख आहेत आणि डोक्यावर तर बुरखा घातलेला आहे. चित्रकार म्हणाला सोपं आहे, संधी अशीच असते, तिची ओळख नसते आणि ती लगेच जाते. तिच्या पायाला पंख लावलेले आहे, ती लगेच जाते. मग मराठीत एक म्हण आली, संधी एकदाच दार ठोठवते, दुसऱ्यांदा नाही. मग मनानं संधी ओळखण्याची प्रक्रिया सुरू झाली पाहिजे. उदाहरणार्थ आज महिला दिन आहे, मी माझ्या घरात बायकोशी बिलकुल भांडणार नाही, संधी आहे ना. पण आम्ही काय करतो, जाऊ दे संध्याकाळी 10 वाजेपर्यंत महिला दिन, व्हॉट्सअपवर सूचना बिचना सगळे मेसेज जोरदार. माझा एक सकाळचा मित्राचा एक मेसेज आला, महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी लगेच लिहिलं, बायकोशी व्यवस्थित वाग. मी प्रति शुभेच्छा दिल्या नाही त्याला, त्याचा लगेच मला फोन आला, सर अजून दुरुस्त झालं नाही. दुरुस्त कर, आजची संधी आहे ना, आजची संधी सोडू नकोस, सगळी माफी माग आणि तिच्याशी बोलायला सुरुवात कर. पण आपलं होतं उलट, संधी एकदाच येते, या संधीचं सोनं करणे, सोनं वगैरे असा शब्द खरं म्हणजे बरोबर नाही, त्याला उजळणाऱ्या गोष्टी करणं, प्रकाशमय करणं म्हणजे सोनं करणं. ही संधी साधण्याचं काम आपल्याला करायला पाहिजे. संधी साधू नाही बनायचं. संधी साधूची एक वेगळी टीम असते, ही तुम्ही कुठे अडचणीत आहात बरोबर घाला घालतात आणि तुम्ही संधी साधू होतात. जसं पैशांचा पाऊस पाडतो, पितळेचं सोनं करतो आणि लोक संधीला धावतात, भुलतात आणि फसतात. ती संधी वेगळी, ते संधी साधू वेगळे. आपल्याला संधी दवडायची नाही, कारण यानंतरचं तंत्र जे आहे ते म्हणजे समस्या स्वीकारायच्या, मग मन नियंत्रित होतं. संधी एकदा तुम्हाला मिळाली की समस्याला संधी समजायची, समस्याला भेट समजायची. आपण समस्या निर्माण झाली की घायाळ होतो, अस्वस्थ होतो. आम्ही समस्या मिळाली, समस्या दिसली, अस्थिर होतो, काय करावं आपल्याला कळत नाही. वास्तविक पाहता माझ्या दृष्टिकोनातून प्रत्येक समस्या ही आपल्याला एक निसर्गानं दिलेली भेट वस्तू असते. चल ही भेट घे, कामाला लाग. ही भेट जेवढी ताकदवान तेवढी संधी तुम्हाला जास्त.
पण आपण काय करतो, आपल्या इंटरनल सिस्टीममध्ये, आपल्या घरातल्या, कुटुंबातल्या, शरीरामध्ये कुणी इंटरफेअर करू नये अशी आपली एक सिस्टीम असते. म्हणून आपण बाहेरून सगळे दरवाजे लावून, कुंपण लावून, भिंती लावून बंदिस्त करतो स्वतःला. यापेक्षा तुम्हाला येणारी प्रत्येक समस्या ही आजच्या दिवसासाठी तुम्हाला आव्हान आहे, स्वीकारायला तयार करायचं. आणि मग ही समस्या जी आहे ही समस्या संधी म्हणून घ्यायची आहे. मग मनावर नियंत्रण येतं. कोणत्याही समस्येला डगमगून न जाता शांतपणे विचार करण्याची प्रवृत्ती निर्माण होते. म्हणून समस्या ही भेट माना. समस्या ही भेट ज्या दिवशी तुम्ही मानाल त्या दिवशी खऱ्या अर्थानं तुम्ही चांगल्या पद्धतीचं काम करू शकाल. मनावर नियंत्रण ठेवणारी ही टेक्निक्स वापरून तुम्हाला मनावर नियंत्रण ठेवायचं आहे. मनावर नियंत्रण ठेवण्यासाठीची योजना मी आपल्याला सांगेन, काय योजना आहेत आणि काय करायचं. मन स्थिर असलं पाहिजे. मनामध्ये विचारांचं काहूर, विचारांचं वादळ निर्माण होता कामा नये. मनाला समजून घेण्याची आणि समजून देण्याची कुवत स्वतःमध्ये पाहिजे. म्हणून एक छोटीशी योजना सांगेन. हे टेक्निक झाले, आता योजना सांगतो. तुमच्या मनामध्ये ज्या दिवशी अस्थिरता निर्माण होईल त्या दिवशी स्थिर मनाने बसण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे पहिली योजना स्थिर राहणे. गडबडून जायचं नाही, गोंधळून जायचं नाही, कारण परिस्थितीमध्ये जेवढं तुम्ही गोंधळून जाल तितक्या अडचणी समस्या तयार होतात. नियोजन काय करायचं? स्थिर राहायचं. दुसरी सगळ्यात महत्वाची योजना, तुम्ही स्थिर झालात असं तुम्हाला वाटलं तर तुम्हाला आवडणारी गोष्ट वर्ज्य करणे. मनावर नियंत्रण हळूहळू येतं. मी माणसाविषयी बोलत नाही, तुम्हाला आवडणारा माणूस वर्ज्य करा असं नाही म्हणत मी, वस्तूंविषयी बोलतो. तुम्हाला आवडणाऱ्या वस्तू वर्ज्य करायला शिकायचं. पहिल्यांदा खानपानाविषयी वर्ज्य करायला शिकायचं. तुम्हाला खायला आवडणारी सगळ्यात आवडती गोष्ट पहिली वर्ज्य, लिस्टच काढायची. ही गोष्ट आवडते वर्ज्य, ही गोष्ट आवडते वर्ज्य, आवडत कोणती नाही ती खायची. मनावर नियंत्रण यायला सुरुवात. आवडणारी गोष्ट तुम्ही बाजूला करत नाही तोपर्यंत तुमचं मन तिथेच तिथेच वास करत नाही. जसं खडीसाखर आणि गोड पदार्थ पाहिलात की माशा सातत्याने घोंगावत राहतात, तसंच मनाचं आपल्या मनात असे काही विचार आवडीचे आले की तिथेच घोंगावत राहतात, ते बंद करायचं. आणि यालाच बुद्धांनी स्थितप्रज्ञ वृत्ती म्हणलेलं आहे.
तुमच्या मनावर नियंत्रण करण्यासाठी स्थितप्रज्ञ वृत्तीची नितांत गरज आहे. मी परवाच्या व्याख्यानात आपल्याला सांगितलं की पळी बासुंदी ती तसंच राहील आणि आमटी ती तिखट आमटी ती तसंच काम करेल, ती वेगळं काही काम करणार नाही. आपल्याला बासुंदी नुसती पाहिलीत की लगेच वाटतं अरे वा मस्त आज बेत आहे, आणि तोंडाला पाणी सुटतं. तसं पळीचं काय मी कधी बघितलं नाही तिच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तुम्ही म्हणाल ती निर्जीव आहे, निर्जीव नाही, प्रतिकात्मक आहे ती, ती तसा विचारच करत नाही ना. मग या दृष्टिकोनातून आपल्याला नियंत्रण करण्यासाठीची आणखीन एक योजना आखावी लागेल. स्थितप्रज्ञ तर राहायचंच आहे. कोणत्याही प्राप्त परिस्थितीमध्ये येणाऱ्या अडचणीवर आपल्याला मात करायची आहे. एक तर आपल्यामुळे कोण अडचणीत येऊ नये याच्याकडे लक्ष द्यायचं, आणि समोरच्यामुळे आपण अडचणीत आलो तर कांगावा बिलकुल करायचा नाही. यांच्यामुळे अडचणीत आलो म्हणून अडचण आली, काय गरज काय सांगा. आणि कुणामुळे मनुष्य अडचणीत येत नाही, तो फक्त स्वतःच्या विचारांमुळे अडचणीत येतो. माझं विधान लक्षात ठेवा. स्वतःसाठी कुठेही स्पेस नाही, कुठेही मोकळीक नाही, कुठेही जागा आपण ठेवली नाही. सगळ्या जागा दुसऱ्याने भरून टाकल्या, आपण मात्र नाम मात्र राहिलो. हे कधी बदलणार आहे? आणि जेव्हा तुम्ही नाममात्र राहता तेव्हा तुमच्यावर अधिराज्य दुसरेच करतात, तुम्ही नाम मात्र, फक्त नामधारी, त्याला नामधारी म्हणतात. आणि बदलण्याची ताकद आणि हिंमत आपल्यातच आहे, दुसऱ्या कोणात नाहीये. म्हणून स्वनियंत्रण करण्याचा शेवटचा एक मी राजमार्ग सांगतो, हमरस्ता म्हणतो त्याला आपण. राजमार्ग आहे तो, साधा मार्ग आहे, आणि मला वाटतं तुम्ही तो निश्चितपणे अंमलात आणणार. स्वतःतील गुण अवगुणांना ओळखून अवगुणांची होळी करून टाकणे शेवटचा राजमार्ग आहे. स्थिर जर राहायचं असेल, मनावर नियंत्रण करायचं असेल तर स्वतःमध्ये जे काही अवगुण आहेत ते अवगुण दुसऱ्याने कुणी दाखवण्याची वाट बघू नका. आम्ही काय करतो नेहमी, दुसरा काय सांगतो बघूया, तुमच्यात हा अवगुण आहे काढून टाकाल का हो? नाही टाकत ना आपण. की माणसानं स्वतःच्या गुण अवगुणांची पारख करायला हवी. कुणी आपल्याला सांगू नये की तुझ्यामध्ये हा अवगुण आहे आणि तू काढून टाक. आपल्याला राग येतो कोणीतरी सांगितलं तर. म्हणून आपल्याला विरोध करणारा एक तरी मनुष्य सतत जवळ असावा की त्याच्यामुळे आपण कुठे आहोत हे आपल्याला कळतं. आपलं मीटर जे आहे ना, पॅरामीटर, त्याच्याबरोबर असतं ते, की इथं तो चुकला, इथं बरोबर आहे, इथं ठीक आहे, मग बरोबर आहे. आणि म्हणून आपल्या गुण अवगुणांना ओळखायला शिकायचं. नुसतं ओळखून चालेल का? त्याची एक लिस्ट बनवायची. माझ्यामध्ये अवगुण 1, 2, 3, 4, 5, 6, 10, 15, 20, 100 आहेत. दररोज एक डिलीट करण्याचा प्रयत्न करायचा. एक दररोज डिलीट करायचा.
हा अवगुण आता नाही पडत. सकाळी मला उठता येत नाही 8 वाजता, 8 वाजेपर्यंत झोपतो मी. अवगुण डिलीट करायचा, पहाटे 5:30ला उठायचं. मी पहिले 4 दिवसच असं करणार आणि नंतर मला करता येणार नाही. अवगुण आहे, डिलीट करा. दररोजच करत राहायचं. मनावर नियंत्रण करण्यासाठी गुण अवगुणांचा शोध घ्या आणि या दृष्टीतून चालायला लागा. एक दिवस तुम्हाला कळेल की आपल्याला आपण ज्या ठरवलेल्या योजना आहेत त्या 100% सक्सेस झालेल्या आहेत आणि माझं मन स्थिर झालेलं आहे. आणि दररोज संध्याकाळी मनाचा आढावा घ्या, कारण तुम्ही मालक आहात. उलट झालं, मन तुमचा मालक झालं. त्याला वाटलं भजी खायची, भजी खायला जातो. त्याला वाटलं वडा खायचा, वडा खायला जातो. त्याला वाटतं ते करतो आपण, पण कधी आपल्याला वाटतं ते करतं का बघा? नाही करत. माझ्या शरीराला वाटतं हे पाहिजे, नाही करत. ते मात्र जसं हवं तसं करून घेतं आणि ते तुम्हाला शरीराला नोकर करतं आणि सारखं सारखं तुम्हालाच मध्ये पाडतं ते. या मनावर नियंत्रण ठेवला तर कदाचित आनंदही मिळेल, दिनचर्या होईल आणि मग मनावरचं नियंत्रण होईल. अशा रीतीने हे आरोग्याचं आदिम सूत्र आपण आज 8 मार्च 2017 रोजीपासून अंमलात आणाल अशी अपेक्षा करेन. कारण माणसाचे विचार माणसाला बदलवतात आणि विचारच परिवर्तन करतं. म्हणून सकाळची प्रार्थना आपण ऐकली असेल, चिंतन माणसाला परिवर्तन करतं आणि परिवर्तन हे राष्ट्र परिवर्तनासाठी उपयुक्त असतं. काल आणि आज 2 सत्रांमध्ये 2 विभागामध्ये विभागलेलं हे छोटंसं स्पीच आपल्याला निश्चित उपयोगी ठरेल अशी अपेक्षा करतो.